जर मतदान मागा आले, डायरेक्ट बुटाड काढायचे, हाणायचे. चपल बुटाड काढायचे, हाणायचे आणला.
काहीच विकास नाही.
हो का?
यायचं आम्हाला आमचं पडलं आता निवडणूक आम्हाला विचारायला सांगतो काय आहे ती.
झाल्यात आता हे निवडणुकीपुरतं गोड गोड बोलतेत, मतदान घेतेत, निघून जातात. मग पुन्हा जशाच तसं शेतकऱ्याचा वनवासच आहे, काय नाही.
हो का?
काहीच विकास नाही.
हो का?
हे इलेक्शनलाच येते डायरेक्ट.
जर मतदान मागा आले, डायरेक्ट बुटाड काढायचे, हाणायचे. चपल बुटाड काढायचे, हाणायचे आणला. मतदान मागा आले की बहिष्कार टाकणार, डायरेक्ट जोडे काढणार आम्ही मतदान मागा येणार.
काय करायचं?
केले तर केले अटक, तिकडे जाऊन बसून खायला तरी
बघू आता कसे अटक करायची.
मध्ये आराम खायचं बसून काय.
10 वर्षापासून रखडलेल्या पंचायत समिती असतील किंवा बाजार समिती, त्याचबरोबर जिल्हा परिषदा या निवडणुका रखडल्या होत्या. आता या निवडणुका पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. कुठल्याही क्षणी आता मतदानासाठी आणि जे उमेदवार आहेत ते मत मागण्यासाठी येऊ शकतात. मागच्या 10 वर्षातली काय होती परिस्थिती, गावखेड्यातला विकास झाला का? काही लोक आहेत त्या गावखेड्यातले, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की गावखेड्यातली काय परिस्थिती आहे आणि आता सध्याचा कौल कसा असणार आहे. मामा, जिल्हा परिषदेच्या सभेच्या निवडणूक आहेत, कशी आहे परिस्थिती यावर्षी?
आता पाऊस झाला पडला, दुष्काळ पडले, काम झाले, दुष्काळ पडला. वाहून ऊस केला 3 एकर आमचा. पैप वाहून गेले कायचे पेंटरचे. हा, वाहून गेले.
आणि निवडणुकीचं काय मग आता सध्या
त्यांनी यावं लागेल की मतदान मागा आपल्याकडे काय ते पण आम्ही सांगतो त्यांनी प्रश्नाचं उत्तर काय ते.
होय का?
हा मग.
लयच आक्रमक दिसायला. काय या वर्षीची परिस्थिती, निवडणुकीचं वातावरण आहे आता.
त्यांनी मतदान मागावं की आम्हाला आपल्या गावात या.
हा. काय या वर्षीच्या निवडणुकीची परिस्थिती?
सांगतो
काय निवडणुकीचं आमचं गेलं समजा वाहून.
वाहून गेलं.
कशाची निवडणूक आणि काय आहे? गेला आता काय करावं, कांदा लावला गेला, 1.5-2 लाख रुपयाचं वाटोळं झालं. आता कशी शेती करावी? हा हा, कशी शेती करावी आता पर्याय सांगा तुम्हीच आता, आम्हाला तर कळ ना. आधी सोयाबीन बी गेलं, ती कांदा बी गेला, गेलं समजा ना, आता काय?
हो का? पण निवडणुकीचं काय, 10 वर्ष झालं निवडणुका झाल्या.
आता निवडणुकीचं काय आता इथं आम्हाला आमचं पडलं आता निवडणूक आम्हाला विचारायला सांगतो काय आहे ती.
काय सांगायचं?
काय सांगायचं, पहिलं तर देता म्हणजे काय दिलं बी नाही. काय आता विचारावं त्यांना.
हा. बरं, निवडणुकीचं काय आता, निवडणुका जाहीर झाल्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या.
झाल्यात आता हे निवडणुकीपुरतं गोड गोड बोलतेत, मतदान घेतेत, निघून जातात. मग पुन्हा जशाच तसं शेतकऱ्याचा वनवासच आहे, काय नाही.
हो का?
हो, नुसते गप्पाडे सरकार तर 100% गप्पा मारणार आहे. हो. एक सुद्धा गोष्ट खरी नसते त्याची.
बरं मग.
येऊ करू तेव करू, ती देताव ती देताव, काय देत नाही, काय नाही, काय नाही.
पण 10 वर्षापासून आता 10 वर्ष झाले की निवडणुका होऊन, काय विकास झाला?
झाले, झाले. विकास 0%, काहीच विकास नाही.
हो का?
येतेत गप्पा मारते, हे करतो ते करतो, काय करीत नाहीत, काय नाही, काय नाही, पुन्हा येतच नाही, इलेक्शनलाच येते डायरेक्ट.
हो का?
हो.
शेतकऱ्याकडे कोणी बघत नाही, काही नाही. काय यावर्षी लातूर जिल्ह्यात काय विकास झाला?
काय नाही, शासन फक्त बोल बच्चन आहे, काय नाही. जर मतदान मागा आले डायरेक्ट बुटाड काढायचे हाणायचे, चप्पल बुटाड काढायचे हाणायचे आणला. सोयाबीनला भाव नाही, उसाला भाव नाही. 16 महिने झालं तरी म्हणजे उसा 16 महिने उसा जाईनात. कारखान्याच्या 3000 रुपये सोयाबीन झाले आमचं शेतकऱ्याचं 3000 रुपये. हा, आता एवढा पाऊस पडला, 1 रुपया नाही अजून अनुदान. 8.5 म्हणले, त्याच्यात बी 60% कपात केली आहे. भेटले 5500 रुपये हेक्टरी. हा. पुन्हा लाडकी बहीण काली, तिच्यात बी सगळे उडवून टाकले केवायसी मध्ये. उगा बोल बच्चन शेतकऱ्याला करायचं शासन काय 1 रुपया देना गेले. हा, उगा मराठा ओबीसी वाद लावणे, हिंदू मुस्लिम वाद लावणे ह्याच्यात दंग आहे. शासन जे आहे ह्या गोष्टीमध्ये दंग आहे. प्रत्यक्षात शासनाचा कुठलाच विकास नाही.
काय चिडलाव तुम्ही सरकारवर?
हो, सरकारवर असं आलं की जो काहीच नाही, विरोधक नाही ना सत्ताधारी नाही, कुणीच विकास करणार गेले.
विरोधातले लोक चांगलं करतात का?
मतदान मागा आले की बहिष्कार टाकणार, डायरेक्ट जोडे काढणार आम्ही मतदान मागा येणार.
काय म्हणता?
हा. आमच्या ज्या मागण्या आहेत ना.
काय परिस्थिती असंच आहे झालंय का? हा?
असंच झालंय.
काय झालंय? तुमचं काय नुकसान झालं का?
नुकसान नाही तर कशी आहे? हा, सगळे ढिग गेले वाहून, शेतात काही राहिले नाही, नुकसान, घर गेले वाहून, अजून कसली नुकसान राहावी लागते, होवी लागते.
बरोबर. काय निवडणुकीचा वार आहे? लय जण आहेत माझ्या. काय निवडणुकीचा सध्या वार आहे?
निवडणुकीचा वार असा आहे की आम्ही त्यांना गावातच येऊ देणार नाही. आले का नाही आम्ही त्यांना बुटानं मारल्याशिवाय राहणार नाही असं आमच्या गावानं ठरवलेलं आहे. आमचं एवढं नुकसान झालं, एक नेता बघा येत नाही गावात, कोणी सुद्धा बघत नाही, आमदार येत नाही, कोणी खासदार येत नाही. घरसुळी अर्धी वाहून गेली, लोकांचे घर पडले, लक्ष सुद्धा देना झाली तर सगळी.
काय मामा या वर्षी आता निवडणूक आल्या, आता निवडणुकीत कसं आहे?
निवडणुकीत आता असंच आहे, वाजवर वाजवर.
हा.
आता वाजवर वाजवर वाजले की 12.
संसदेत वाजले की 12.
आमचे 12 वाजलेत, मग त्यांचे बी 12 वाजवावं लागतील की आम्हाला. आमचेच 12 वाजले तर मग त्यांचे बी 12 वाजवावं लागतील की. हा? आमचे 12 वाजले इकडं, आम्हाला काय कळलं, मग त्यांना बी आले मतदान मागायला त्यांचे 12 वाजवावं लागतील की.
ओके.
फार वाटोळ तर झालं आमचं, असं बी तसं गेलेलंच आहे, असं बी आमचं सगळं ह्याच्याकडेच गेलेलं आहे. आता हे असलंच आहे, पण वाजवर वाजवत करायचं आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये काही विकास झाला का या भागात?
काहीच झालं नाही कुठंच. आलेलं बी तसलंच आणि गेलेलं बी तसलंच, पडलेलं बी तसलंच आहे. आणि आम्हाला आमचा जीव वाचवायचा पडला. रात्री 12 तास पाऊस होता, कुठं वाहून जाते ती वाटत होतं लोकांनी. मग काय आता ते आम्ही इकडं तिकडं बसला आपल्या ह्याच्यात, कुठं इकडं बसा तिकडं बसा असं केलं.
बर.
8 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत पाऊस होता. आता निवडणुका लागल्या की या मतदान मागायला. आमचे वाजले 12, आता आम्ही त्यांचे 13 वाजवतो.
हा, आजच काय?
आता असलंच आहे.
आता हे रोखठोक आणखीन काही गावकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या.
रोखठोक म्हणजे आम्हाला खायला काय नाही, आता करावं लागेल की.
काय झालं?
घरातलं तर काय राहिलं नाही, सगळं गेलं. सोयाबीन तर वाहून गेलं सगळं. आता डबल हरभरा पेरला होता, ती बी वाहून गेला. गहू खायची ज्वारी इकडे हरभऱ्याचं बी आणून पेरलं आणि ती बी वाहून गेलं.
आपण ही जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, पंचायत समितीच्या निवडणुका होत्या, त्यातून काही फायदा होता का? तुमच्याकडे कोणी येत का?
शेतकऱ्याकडे काय बघतोय कोण?
हा.
कुणीच बघायला तयार नाही.
तुम्हीच मतदान करताव की ह्यांना सगळ्यांनी?
मतदान करता
जिल्हा परिषदेत तुम्ही मतदान करता, निवडून तुम्ही देताव की ह्या सगळ्या लोकांनी?
येतो आम्ही. जी येईल ती तसलाच आहे मोहरी पुन्हा. कुणाला बोलावं आणि कोणाला काय, बघायला तयार नाही. बघा एखाद्याचं शेतकऱ्याकडे निघू द्या गांजाचं झाड, कशी पळत ते यंत्रणा त्यांची तिकडून. आता एवढं वाहून गेलं तर कुणी बघायला सुद्धा नाही तयार. गांजा झाड म्हणू द्या एखादा कसे
विचार केलाय गाठला, आता पूर्ण गांजाची लागवड करायची.
काय करायचं?
गांजाची लागवड.
धरून नाही तर अटक
कसे येते
आता केलं तर केलं अटक, तिकडे जाऊन बसून खायला तरी
बघू आता कसे अटक करायची ते.
मध्ये आराम खायचं बसून काय मग इथं तर काय राहिले खायला, काहीच नाही.
आता पण निवडणुकीत तुमच्या हा हक्क आहे ना, अधिकाराचा माणूस निवडून द्या.
मतदानच देणार ना आम्ही कोणाला तरी. आमचा अगोदर बघा पुन्हा तेव्हा मतदान. बहिष्कारच आहे आता, 100% बहिष्कार.
बहिष्कार. तर का बरं एवढं हे जी संतप्त प्रतिक्रिया गावकऱ्यांच्या आहेत? निवडणूक तर 10 वर्ष झाली नाही, निवडणुकीची वाट बघायलेत की राजकारणी लोक.
म्हटलं तर गरसुळी आणि पळशी आमच्या गावाला दळणवळणासाठी लातूरला जाण्यासाठी रस्ता एकमेव म्हणजे गरसुळी ते पळशी हा रस्ता कमरेत काले खड्डे आहेत, लेकराची शाळेची दयनीय अवस्था व्हायली आहे. तो जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आमच्या गरसुळी गावचा या मतदानावर बहिष्कार असेल. आणि जरी बहिष्कार नसला, जरांगे पाटील सांगतील तेच आमच्या गावचं पर्यवेकाळ असेल. पाटील जे सांगतील तेच आमच्या गावचं इलेक्शन.
बरं बरं खर तर हे जिल्हा परिषदेची निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक, या निवडणुकीचं बिगुल वाचले आणि यात आता नागरिकांनी संताप व्यक्त करायला सुरुवात केली.
इलेक्शन मध्ये आमच्या गावचा इंटरेस्ट नाही.
गरसुळीचे हे ग्रामस्थ होते आणि या सगळ्या ग्रामस्थांनी जे आहे ते बहिष्कार टाकू निवडणूक प्रक्रियेवर आणि मतदानावर सुद्धा आपण बहिष्कार टाकल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं येणारी निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची ही वादळी ठरणार हे मात्र नक्की. इथेच थांबूया, धन्यवाद.